नागपूरमधील राणी दुर्गावती चौकामध्ये एक धक्कादायक घटना समोर आली आहे. दुकान रिकामे करण्याच्या नावाखाली किराणा व्यापाऱ्याकडून लाखो रुपयाची मागणी केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे.
नागपूर शहरातील राणी दुर्गावती चौकातून एक प्रकरण समोर आलं आहे, जिथे स्थानिक व्यापारी अनिल सजनानी यांनी आपले गोदाम काही दिवसांसाठी पावसामुळे गळती टाळण्यासाठी पीओपी दुकानाचे मालक जितेंद्र हरपाल बिश्नोई याला पंधरा ते वीस दिवसांसाठी जागा दिली होती. पण या मदतीचा गैरफायदा घेऊन बिश्नोई यांनी दुकान रिकामे करण्यासाठी सजनानी यांच्याकडून पाच लाख रुपये मागितले. या प्रकरणी पचपावली पोलीस ठाण्याअंतर्गत तक्रार दाखल केली असून या विरोधाभासी व्यवहाराची चौकशी सुरू आहे. पोलीस अधिकाऱ्यांच्या मते असे प्रकार व्यापाऱ्यांमधील विश्वासघाताचे उदाहरण आहेत. नागपूर शहरात व्यवसायाच्या पारदर्शकतेसाठी आणि नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी पोलीस प्रशासन सतर्क असल्याचे पोलिसांनी सांगितलंय.
पोलीस स्टेशन पाचपावली परिसरात अ, राणी दुर्गावती टू ॲटोमॅटिक चौक त्या ठिकाणी एक प्लाट होता. अ, ते प्लाट सरदारकडून यांनी एक अ, सजनानी म्हणून प्लाट विकत घेतला होता. परंतु सजनानीकडे अ, सजनानीच्या बाजूला सरदारच्या प्लाटमध्ये एक भाडेकरू म्हणून राहत होता, बिश्नोई म्हणून, जितेंद्र बिश्नोई. तो त्या प्लाटमध्ये भाडेकरू होता. असं असताना दुसरं प्लाट सहा हजार फुटाचा आहे, त्या ठिकाणी त्यांनी विश्वास संपादन करून त्या सजनानीकडे ते सामान ठेवलं होतं. त्याच्यानंतर सामान काढून घेण्यासाठी त्यांनी पाच लाख रुपयाची मागणी केली. पैकी एक लाख रुपये सजनानीकडून हा आरोपी जितेंद्र बिश्नोई घेताना व्हिडिओ आहे. त्या अनुषंगाने अ, अनिल सजनानी यांनी दिलेल्या तक्रारीवरून जितेंद्र बिश्नोई याच्यावर खंडणीचे गुन्हे दाखल केलेले आहे आणि ट्रेसपास त्या प्लाटवर अतिक्रमण केले त्या प्रकारचे गुन्हे दाखल करून त्याला अ, आरोपी अटक करण्यात आलं आणि तो सध्या अ, पोलीस कस्टडीत असून त्याची पी सी आर घेऊन पुढील तपास करण्याची तजवीज ठेवलेली आहे.
अशा प्रकारच्या घडामोडी व्यापाऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण करतात. पोलिसांनी त्वरित कारवाई केली असून गुन्हा दाखल केला आहे. नागपूरच्या नागरिकांनी सतर्क राहणे आवश्यक आहे.